राम राम मंडळी, कलम 302 vlog या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. काही दिवसापूर्वी साधारण 42 दिवस झाले आपल्याला गोरी सापडली होती बघा, आठवते का? तर देणाऱ्याचे हात हजारो, दुबळी माझी जोळी, अशा हिशोबाने 42 दिवस चारा बिरा खायला लागल्यानंतर महाराष्ट्र प्राणीक्लेश निवारण समिती त्याचे अध्यक्ष श्री नंदकुमार कटारिया यांनी यांच्या प्रयत्नातून, यांच्या सहकार्याने पांजरापोळमध्ये त्याची सोय करणार. शेतकऱ्यांनी काय कोणी घेतलं नाही, कोणी काय असं म्हणलं नाही की बाबा आता आम्ही सांभाळतो, अजिबात नाही. तर त्यांची सोय व्यवस्थित लागली. आणि त्यांचं कटारिया म्हणल्यावर लोकाला म्हणजे बऱ्याच जणांना माहीत नसेल कोण आहे बाबा, पण एक घटना सांगतो लगेच कळून तुम्हाला. घटना म्हणजे तुम्हाला सांगतो कोण आहेत ते. बैलगाड्या शर्यतीच्या विरोधात बैलगाडी पाठीमागं बंद पडल्या होत्या बघा, आठवते तुम्हाला? प्राण्यांना जे बैलांना दारू पाजणे, गांजा पाजणे, करंट देणे, तळे मारणे, चापकाने, हा हे आतलं कोण सांगत नाही, नुसतं बैलगाडा आणि बैलगाडा. हा हे असं हे आतली दुनिया बघा कशी. तर ती कोर्टात विषय जाऊन ज्यांनी बैलगाडा शर्यत बंद पाडली होती ते अनिल कुमार कटारिया, असा विषय कोर्टाकडून. हा नंतर ती बंदी उठवली आणि ते बैलगाड्या चालू झालं. आता आपण आपल्या स्टोरीकडे जाऊ. हसणं किंवा कधी कधी हसण्याचं इतकं फायदे, पण ह्या धकाधकीच्या जीवनामध्ये लोक हास्य विसरून गेली. हा आणि दुसरी गोष्ट, याच्यातून काही नॉलेज बी घेता येतं. आणि ज्याला ज्याच्या डोक्यात अशी वाटतं ज्याला की बाबा मी म्हणजे काय बी, मी लय झाटमन मोठा अमकं तमकं, तसं कुणी नसतं. हा ही सगळी नादात जगत्यात, नादात. हा मी कोयता गँगन, मी झाटमॅन, मी दुनियादारी काही नाही. आत गेला ना की सगळं त्याचं बाहेर निघत आहे. हा त्याच्यामुळं कमीत कमी हा सुखी राहत, लय वळवळ करायचा विषयच नाही. वळवळ लय अंगलटी ती तुम्हाला सांगतो. अशीच एक वळवळीची घटना आपण आज बघणार आहे. विषय थोडा बेडचाच, आता त्याला इलाज नाही काय असा विषय. बेड म्हणजे आपली सोगरात्रीचं बेड असा विषय. कमलेश यादव आणि फार म्हणजे प्रसिद्ध झाली घटना ती, पण ही काय <laughs> कुणाचं काय कधी काय होईल सांगता येत नाही बुवा. ह्याचा काय मॅटर झाला आपण बघू जरा. प्रयागराज म्हणजे उत्तर प्रदेशचा भाग आहे आणि त्या ठिकाणी ही अवलाद राहते. आता अवलाद का म्हणायचं, सरळ मार्गे नाहीचो. ही काय करायचं म्हणजे त्याचा कामधंदा बघून याला असा थोडासा दादा बनण्याचा, थोडा डॉन बनण्याचा, मी करेन ती सगळं, कायदा वाकवीन दुनिया, अशी त्याच्या मनात विचार होते. याला म्हणतात क्रिमिनल माइंडेड पर्सन, म्हणजे थोडक्यात गुन्हेगारी प्रवृत्तीचा माणूस, त्याला गुन्हेगारीची आवड असलेला माणूस. हा आणि यांचा मुक्काम एक तर ही मारले जातात, यांचा मुक्काम एक तर तिकडं तुरुंगात जाऊन लोकाला रिवर्स हाणाय देतात. यांचं लय अवघड आहे. ही फक्त इथं जे बाहेर हम करेंगा आणि तुम करेंगा, तुम काहीच नाही करेंगा असं असतं. ह्यांनी काय केलं, हा कमलेश यादव चार पाच मित्र टगे असेच, याला लूट, रात्रीचं कुठं हायवेला जा, याला चाकू दाखव, त्याला दाखव, त्याचं झोंबाड. ती काही मर्डर बिर्डर करत नव्हतं, वार नव्हतं करत, पण ती लुटायच, अशा प्रकारचा माणूस. बरं, ती टोनग वयात आलं की आईबापाला वाटतं बाबा टोनगेला टोनगीनं आणली पाहिजे, आणि चांगल्या घरातली स्थळे याला यांना बळी पडतात. तुम्हाला सांगतो, त्या पोरीच्या नंतर या लक्षात आलं की वाटलं झालं बाबा आपलं, होऊन द्या. तिच्या आईबापाने प्रयत्न म्हणले दोनाचे चार झाले पाहिजेत, नातू खेळला पाहिजे, ठीक आहे. केली मुलगी बघायला सुरुवात. म्हणले आता बाहेर तर काय याचा प्रताप माहिती आहे सगळं, थोडंसं जवळचीच बघू आणि खर्च बैल होंडा बेंड तिकडं हुंडा चलतो अजून, हुंडा बेंडा काय घ्यायचा नाही करू. पहिली बायको केली चैत्राली. प्रपंच सुखी झाला, 12 महिने झाले, 2 वर्ष झाले, एक सोन्यासारखी मुलगी झाली. पण त्या चैत्रालीला कळून चुकलं की ही अवलाद डांबीस आहे, डांबीस. ही नुसता प्रपंच करणारी अवलाद नाही आपल्या पदरात पडलेली, तर ही अवलाद कवा कवा दारू पिणे, मित्र आणि गापकुनीच अंगठी आणीत आहे, कधी चेन आणीत आहे, कधी मंगळसूत्र आणीत आहे, ही लुटूनच आणीत आहे बा. पण आता तिला काय आहे, आणि ह्याच्या कमरेला एक रामपुरी खटक्याचा रामपुरी जुना विषय, पण तो म्हणजे एक एवढी मोठा असते, त्याचा बटन दाबलं ना पितळी मोठीचा की भला मोठा 7 इंचाचा चाकू बाहेर निघतो, त्याला म्हणजे आता रामपुरी फेमस आहे. हां, आता ती राहायचं याच्या कमरेला. म्हणली जाऊन दे आता पदरात पडलं आणि पवित्र झालं, काय करता, ती नांदायला लागली. पण ह्याची जी आतवृत्ती होती ह्या कमलेशची, म्हणला ही बायको पसंत नाही, मी एवढा छापितो एवढा कमावतोय, लई देखण्या देखण्या बाहेर बाहेर, ही मला आवडतच नाही, पसंतच नाही. याच्या बापाने शोध लावला होता, एक पोरगं झालं याला बायको पसंत नव्हती. मग म्हणला तू मला पटतच नाही, तू आवडतच नाही, आईबाप म्हणले म्हणून मी लग्न केलं. बऱ्याच जणांना असं वाटतं बरं का, पटत नाही, मग आधीच नाही करा, संपला विषय. हां, आधी तुला बरं वाटलं ना, आता पटत नाही. त्यांचे खटके उडायला लागले. बायको ते जमवता राहायला म्हणले या अवलाद तर लई बेकार, ती बी काही कमी नव्हती. हां, युपीच्या बिहारच्या बाया सुद्धा लई डेंजर असतात, ध्यानात ठेवा. ती असं वेळ आल्यावर नवरा मारून त्या बॅरलामध्ये भरतात, आपण लई घटना बघितल्यात. म्हणली काय टिकायसारखं दिसेना बा आता. याच्या डोक्यात नवीन आयडिया बसली. आईबापाला म्हणलं ना, आईबाप मग उंदराला मांजर साक्षी, अशी आईबाप म्हणजे पोरगा करण तसं, खायला पियाला चांगलं मिळते, किराणा कचून येतोय, लई चित्र असतात. म्हणला दुसरी आणतो, तिचं काय खरं नाही, पोरगीच होती, याला पोरगा झाला पाहिजे, दुसरीला चांगली देखणी बायको आणतो. म्हणले आणा, आम्ही आहे. मग म्हणले हिला सोडून द्या. ही म्हणती पहिली बायको चैत्राली, अरे सोडून नको देऊ, नको देऊ. हां, तिने काचा काचा शिव्या दिल्या याला, ही काय काय तयार आहे, नाही नाही तुझं माझं जमणार नाही म्हणला, जाऊन दे गाडी. चांगली बायको असून येणे ती सोडून दिली. आता ती कुठं जाणार दुसरं, थोरला भाऊ आईबापाची तर गेली ती.
शिव्या श्राप तळतळाट करीत गेली. ती काय कोर्टा बिर्टात गेले नाही, काय नाही काय नाही, ती तिथंच राहिली. महिना 2 महिने झाले की हे कुठं गप बसतंय, खोटा मारायला पाहिजे ना काहीतरी. यांनी काय डोकं लावलं, म्हणलं आता बघतोच बघतोच, हुंडा बिंडा काय नको. गरीब घरची थोडी पण अतिशय सुंदर अशी बायको त्यांनी शोधली. म्हणला आणि आणि त्याला त्यांना सांगितलं की पहिले लग्न झाले, सांगितलंच नाही त्यांना अजिबात. तिला म्हणला लग्न करायचं, हुंडा बिंडा काय कमी नाही, असं नाही तसं नाही, गाडी चालवतो ट्रॅव्हलर, हा व्यवसाय लय असं पारदर्शक सांगतात, लय लोक लबाड नाही बरं का. आता नुसतं बोलण्यावर जाऊ नका, डोळसपणे बघा सगळी परिस्थिती काय, 10 ठिकाणी चौकशी करा. लग्न तर झालं, मित्र ते 4-5 गुंड फोकाट खाणारी पिणारी रोटी पंटर ते बरोबर. सुहाग रात्रीचा दिवस उजाडला. आता काय होतं, मित्रसुद्धा कसे आहेत ना, एखादं हा सगळीसारखे नसतात. ती बायको एवढी देखणी बघितली की त्यातल्या 4-5 मित्रापैकी एका मित्रांनी त्याला ती बघवा ना, आईला एवढी भार बायको मिळी, मी अजून उशी घेऊन झोपतोय, त्याला देखवानाच त्या मित्राला त्याचा. अशी दुनिया आहे आतून, हा लय जळकी असतात काय काय. नाही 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 नाही, याचं काहीतरी चांगल्याचं वांगलं झालं पाहिजे. नुसती काडी टाकून दिली फक्त एकच, आणि ती कुठं टाकली, सगळं गपचीप चाललं होतं, ती काडी टाकली पहिल्या बायकोच्या तरीला. फोन केला, भाभीजी साला बहुत बवंडर हो गया, लग्न झाले दुसरे केले, फोटो पाठवते तर तिला सेंड केले. ती म्हणली देवरजी आप चिंता मत करो, मैं देखती का क्या करता है वो. त्यांची ती हिंदी बिंदी लय खतरनाक असते. तिने काय केलं, संपर्क केला पहिल्या बायकोशी. सुहागरात्रीचा दिवस होता, झाले असते ना लग्न 1-2 दिवस, सुहागरात्र काय झाली नव्हती. तिने संपर्क केला ह्या पहिल्या बायकोला, पहिल्या बायकोने संपर्क केला दुसरीला, हिचं नाव आहे चैत्राली, चैत्राली देवी. ती म्हणली हा मला सोडून दिलं, एक पोरगी फोटो दाखवले सगळं, तुझी गोर फसवणूक केली. पण म्हणली नाही म्हणले आता कसं आहे, पावसाने जोडापलं आणि गड्याने मारलं, सांगायचं कोणाला नवऱ्यानी, तू फक्त एका गोष्टी जपून राहा. आणि मी पळून आले तिथून, मॅटर लय वेगळा आहे. म्हणले काय वेगळा आहे, आता म्या तुला सांगू नाही तो ऐकू नाही असं आहे, पण सांगितलं पाहिजे, शेवटी काही होऊन दे, तुझा जीव महत्त्वाचा आहे. त्याला म्हणले माझा जीव महत्त्वाचा आहे, काय विषय. ह्याला कुठला तरी बंधू बाबा, कुठला तरी बाबा, ते काळे करणी कवटाल करणारा असा बाबा याच्या येऊन आधी लागलेला आहे. आणि त्याने असं सांगितलं आहे की बायको करून तिच्या सुहागरात रात्रीनंतर तिचा खून करून तिचं रक्त घेऊन ये, तुला दन काढून देतो. लय डेंजर बरं का ही. ही सांगितलं ह्याच्यात ही सगळं लाबाडच होतं, हिची म्हणायचीच का नाही. पहिल्यानी सांगत दुसरीला, आणि एक चाकू आहे बघ बारून दिलाय, आणि मी त्याचं बोलणं रात्रीचं ऐकलं, तेव्हापासून मी आले निघून बाबा इकडं, आपल्याला जीव वाचवायचा आहे, तुझं बघ बा कसं होईन ती.
त्याला बायको खालून वरून हाधारली, म्हणली बेकार काम झालं, आता काय करावा. तिच्या डोक्यातच ती मारते काय मारते काय, ते आलं. त्यात त्या जोडीदार सुहागरात कशी झाली उद्या सांग बरं का, सुहागरात कशी झाली बरं का. हा बेटी तिकडले वेगवेगळ्या पद्धती, बाग बदलली की पद्धत बदलती. ती बेड जे असतं त्याच्या खाली कोण पापाट ठेवतं काय करतं, मग त्याचा चोरा होतो बस, म्हणजे वर ही केल्यानंतर सुहागरात साजरी केल्यानंतर असंच बरेच प्रकार असतात तिकडं. पापाट ठेवलं, दुनिया ठेवलं, त्याच्यावर बेडशीट टाकलं, वरून फुलं बिलं, जाऊन द्या गाडी. स्टाईलमध्ये आतमध्ये आला गडी, तुम्हाला सांगतो. आणि शी आपली बसलेली ही, पण शी काय नजर खाली बघत नव्हती, लाजत नव्हती, काही नव्हती. लाज लज्जा सोडून विषय देणे तसाच होता. शी आपली त्याच्या नुसती पाहायची स्ट्रेट डोळ्यात. आईला मला डेंजरच काय भाऊ, मला डायरेक्ट डोळ्यात डोळं घालून आहे धाडशी का काय भाऊ, बरं त्याचं असं आहे. पण आता तो विषय असा असतो सोगराचा, तिथं कपड्याचं काही काम नसतं, तुम्हाला सांगतो. आले आणि त्यांची जॅकेट काढले, ते जॅकेटनंतर ती शेरवानी का काय असतं ते काढून टाकलं, लांबलचक गुडघ्यापर्यंत, हा ते काढून टाकलं. जसं जॅकेट काढायला सुरुवात केली, त्या जॅकेटमधून एवढा लांब तो खटक्याचा रामपुरी चाकू खटकून जमिनीवर पडला बा. त्या बायकोने ते चाकू बघितला बा, उतारली, पगला गए हो क्या, हे का है? तिला अवघड असतं. मला काय म्हणजे धंदा आहे, ड्रायव्हिंग आहे, रात्रीचे चोरं चिलट असतात, त्यामुळे हाताला ठेवावं लागतं, थोडं घाबरतात ती. तिला माहीत होतं तेच काय, बघा ही असं असतं, काडी लय वाईट सगळ्यात. आज म्हणजे माझ्या अंगाला हातच नाही लावायचा. आता हिथं अंडरपॅन्ट उभं, ती काढायच्याच तयारीत, पण म्हणला का लावायचं नाही, असं कसं काय, सोगरात्र आहे दुनियादारी. मला तसलं काय माहीत नाही, आज नाही, नाही म्हणल्यावर नाही, नाही तर मी मोठ्याने बोंब ठोकीन, ते मला तसं काय करू नको. पाहुणं राळं मामा काका अमके तमके दुसरीकडे आहेत अजून, हा वाजले होते 11-12, तसलं काय करू नको, उद्या तर उद्या ठीक आहे. हां हां तू काय काळजी करू नको, मी जातो आता बाहेर मित्रांच्यात झोपतो. तिथून आलो, बाहेर आला, मित्र म्हणले अरे काय रे ही काय बाहेर टाईम आहे का, थोडा प्रॉब्लेम आला त्याच्यामुळं म्हणलं नको, थोडं मला उमजाळते, थोडं त्रास होतोय, त्याच्यामुळे म्हणलं नको आपला, बघताय ना उद्या कुठे आपलं आयुष्यभरात एकत्रच आहे आपण. हां मित्रांनी समजूत काढली, झोपलं बुवा, ती टंगडी त्या मित्रावरच टाकून झोपलो बुवा. दुसरा दिवस उजाडला, शी थोडी बिचकूनच बाई घरात, ती चैत्र सुषमा देवी, सगळं दिवस दिवस ह्या कवा दिवस जातोय कवा दिवस जातोय, गेला दिवस. काय काहींच्या लई सोगरातीचा कार्यक्रम वेगवेगळा असतो बरं का, तुम्हाला आठवलं म्हणून सांगतो. माझा एक जोडीदार आहे, मग लहान आहे वयान थोडा, 2-4 वर्षांनी, तो ड्रायव्हिंगचा धंदा करायचा, म्हणजे ह्याचा आपल्या गाड्या कुठं काळूबाईला, तुळजापूर गाणगापूर असं ते गाडीवर राहायचा दुसऱ्याच्या.
त्याचं लग्न झालं. त्याच्या आत कोणाच्या आत काय सांगता येत नाही. ती गपचिप माय म्हणले आज तसं तसं करायचं आहे बुवा आपल्याला. म्हणजे चांगली गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे. पण ती चांगलं होतं, ती काय कुठं म्हणजे असं लडबडलेलं नव्हतं, ती आपलं सरळ मार्गी होतं. म्हणला माझा लय मोठा प्रॉब्लेम आहे. म्हणलं का उठा बेटा तो प्रॉब्लेम आहे काय, मग काय मारायला लागलं? अरे मला तसं नाही तसं नाही, म्हणजे मला असं वाटतं म्हणला की बाबा मस्त बायको आपलीच आहे, लग्न झालं आहे, सगळं झालं आहे, ती गप आहे, मी गप आहे. माझा प्रश्न असा आहे की म्हणायचं कसं काय बुवा तिला की मला आता करायचं, ही म्हणायचंच कसं काय? चायला मी तर वाढून डोक्याला हातला बसलो. म्हणजे काय कोणाचं काय प्रॉब्लेम सांगतात ना बरं का, मला लय फोन लोक करतात, मला लय वेगवेगळे प्रॉब्लेम करतात, काय जगात कसं आहे. आयला मला वाटत ना असा प्रॉब्लेम लोकांचा असू शकतो. म्हणलं अरे लोक बाहेर म्हणलं ती पोरं लाईन मारून मारून तिने जर बाबाला सांगितलं त्यांच्या बावाचं टोलं खात्यात, तरी दुसऱ्या दिवशी परत दुसरा शर्ट कांगवा बिंगवा फिरून फिरत्या. इतकी निलाट लोक आहेत. पुढारी बिडारी म्हणलं गरीब गोरगरिबाच्या घरात शिरून बाईला हात लावणार, तिथून दोन वाना टाकले की तशीच दुसऱ्या दिवशी परत प्रेसची कपड्यावर. नीच नालायक दुनियामध्ये तू इतका कस काय चांगला निवडला की बाबा विचारून करायचं. म्हणजे इकडे तुला सवय लागली म्हणलं ड्रायव्हिंगची, ओ थांबव आणि जाऊन द्या म्हणलं की जाऊ, ह्याच्यामध्ये तुझ्या डोक्यात फिट झालंय, जाऊन द्या गाडी आणि थांबवा गाडी, तसं नको करू आता. ह्याच्यामध्ये विचारायची गरजच काय, विचारायचं काय, तू तिकडे जाऊच नको ना, डायरेक्ट सुरुवात कर म्हणलं. ह्याला म्हणलं ही बी खरं आहे बरं का. हा म्हणलं विचारायचं नाही, पुढच्याला माहीत असतं नवरा कायसाठी आज आला आहे, नवऱ्याला माहीत असतं आता काय करायचं, दोघाला माहिती आहे ना, मग संपला ना विषय. विचारायचं काय, याला परंग काढतो का? हां ती काय नवाजुद्दीन सिद्दीकीचा पिक्चर आहे का, पूछना मागता है ना, तसलं नाही म्हणलं तू. अरे अशी लोक आहेत. ह्या घटनेमध्ये तो दिवस त्याला दुसऱ्या दिवशी परत सुहागरात त्या टाईम आला, तो तिथं आला. ही म्हणली अडचण आहे, पालथा तांब्या 4 दिवस. हां तसं काय नव्हतं. त्याला मग तू काल नाही सांगितलं राव, मग रात्रीत थोडं झालं असतं ना, तसं नाही म्हणले ते. कधी कधी एखाद दिवस आधी पण होतं बाहेर, डायरेक्ट 4 दिवस ना तिथं पार तुम्हाला सांगतो बाहेर शिवाय आले मित्र म्हणले काय रे काय झालं बरं आज कसं हो, तू मला विचारू नको, मी तुला सांगत नाही, फार माझा ग्रहमानच बदलला बा म्हणला. हा आणि मी आणि माझा नागोबा आता परत एकदा तुझ्यावर टंगडी टाकून झोपवतो, मातीत जाऊ तिकडं, लय अवघड लोकांचं. दोन दिवस गेले. ह्या 2-3 दिवसाच्या वेळेमध्ये ती बायको एवढी हुशार होती की तिने याचं कपाट ह्याचं काही एवढी गेली, तिला अजूनही 2 हत्यारं तिथे मिळाली. आणि तिकडं ते UP बिहारमध्ये पिस्तूल नॉर्मली आपल्या कसं पोरांच्याकडे फटाकड्या असतो तसे बऱ्याच लोकांच्याकडे पिस्तूल असतात, कारण तिथं अवैध बनवणारी गावं पण आहेत. अवैध आज पहिला 5,000ला मिळायचं, आता 9,000पर्यंत 10,000पर्यंत जाग्यावर मिळतो. हा पकडला तर डायरेक्ट 14 वर्षात महाराष्ट्रातले कायदा कडे घेत त्या बाबतीत अवैध हत्यार बाळगणे.
तिने बघितलं पिस्तूल बी आणि गोळ्या बी, आईला म्हणले शिका निम्या अर्ध्या वयात मारणारं गुंडे बिंडे काय नाही, काय खरं नाही भाऊ म्हणले. मग तिने विचार केला, चाकू तिच्याकडं परत त्याच्याकडं सापडला तिथं, मग चाकू कंपल्सरी बाळगायचा तो रामपुरी. विचार केला केला, पाटकून भावाला फोन केला, म्हणले मला न्यायले पाटकुनी, मला अजिबात करमत नाही इथं काय नाही तू. आणि म्हणले आता कुठं काय 2-3 दिवस तर काय जाणारच आहेत ना, मी थोडे माहेराला जाऊन येते. गेली ती माहेराला गेलीच नाही, ती गेली प्रयागराज सेक्टर 3 मधल्या पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवली. आणि तक्रार काय, माझं असं बायकोची तक्रार बघा कशी आहे आता. माझं असं मत आहे की माझी सुहागरात्र केल्यानंतर मी काय त्याला हात लावून दिला नाही, पण माझी सुहागरात्र केल्यानंतर हा मला जीव मारणार आहे. आता ते पोलीस स्टेशन बी थोडं सावरून बसलं बा, ही काय भानगड आहे. हे सर तक्रार ते फोन फिरवला की घेतली समोरची 2 पार्ट्या समोर समोर. तो नवरा हा कमलेश यादव, अखिलेश म्हणते कमलेश यादव इतका वैतागला, म्हणला काय केलं नाही साहेब, काहीच नाही, लग्न झाले, खर्च झालाय माझा मरणाचा, काय सांगू तुम्हाला. आणि असा हात मित्र हात लावला मित्र, ती वैताग ते सुधारतच नाही. हे असे असे आरोप आहेत. आता पोलिसांनी पुढे कोण म्हणेल की मी हत्यार बाळगतो दोन्ही अंधारीन हिन ती, त्यांनी परिस्थिती गांभीर्य ओळखलं. म्हणला साहेब कसं आहे, नवीन लग्न झालं आहे, माझं अत्यंत जीवाने प्रेम आहे तिच्यावर, किती देखणी आहे बघा. कसं होतं थोडं तुम्ही पण लक्ष देऊ नका साहेब, माझा ऐका, नवरा बायकोचा प्रपंच आहे, थोडं सटलं व्हायला टाईम लागतो, अजून माझं खरंच काय नाही तिला विचारा, लय लोकांचं अवघड आहे ना. पोलीस म्हणले हे बरोबर आहे, हे बरोबर आहे, पण बाई काय थांबाय म्हणली, तमंचा है उसके पास है, मग तमंचा म्हणजे पिस्तूल आहे असं आहे. पोलीस लगेच ॲक्टिव्ह झालं. शनी त्या बायकोकडे बघितलं, म्हणला पुरी वाट लावली, पुरी काय केलं का तुला, हात लावला लागतोय अंगाला, तुरी तुम्ही पार कुत्रा लावून टाकला मला, लय अवघड. ती गेलं पोलीस, ती हातार ताब्यात घेतली, कुठं कुठं गुन्हेगार. मग असा चमकावला म्हणता पोलिसांनी की ह्याचा वापर कशासाठी, हा 2 रोटी पोंटर तर तिकडंच फरार लगेच कळल्याबरोबर 3 सापडली. हा 3 सापडली, 5 जणांपैकी टोटल टोळी होती, रस्त्यावर छोटे मोठे लुटमार करणारी टोळी अशा तऱ्हेने पोलिसांनी पकडली ह्या बायकोमुळं. आणि तिथं फसवणुकीचा गुन्हा दाखल केला की मला फसवून लागलं, मला काय नांदायचं नाही, आता त्याचा कायदेशीर डिवोर्स होईल आणि ते तिथे माहेरी गेलीस, कायदेशीर डिवोर्स होईल, ती जाईल. एकमेव मला तर असं क्वचित घडतं की लग्न झाले, खर्च झाले, सगळं झाले, 6 दिवसाचा प्रपंच झाला, 6 दिवसात एकही दिवस सुहागरात झाली नाही. अशा प्रकारची जगावेगळी सुहागरात यांची झाली. आणि सगळ्यात आनंद तुम्हाला सांगायची गरज नाही कोणाला झाला असेल, जी पहिली बायकून त्याची पोरगी आहे ना, पोरगी समजा लहान आहे पण पहिल्या बायकोला लय आनंद झाला. तुम्हाला सांगतो आजच्या ह्या कलियुगामध्ये बाई काहीही करू शकते. हा रामायण बाईमुळे घडलं, महाभारत बाईमुळे घडलं, सगळं बाईमुळेच आहे. हा आणीबाणीसुद्धा बाईमुळेच लागली होती जगा देशात आपल्या, असंही बाई खतरनाक. त्याच्यामुळं अनेक नवऱ्यांना मारायच्या उपक्रमामध्ये सहभागी सध्या बाया. हा आणि काय करा, काही करा बा, पण बाईपासून, विस्तवापासून, नांगीपासून, विंचवाच्या आणि सापाच्या विषयापासून थोडं सावध राहा, सुरक्षित राहा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जिवंत राहा. माझी स्टोरी ऐकायला. रामकृष्ण हरी माऊली.